यंदा 7 जूनपासून गंगा दसरा उत्सव सुरू होत आहे. तो का आणि कसा साजरा करायचा, त्याचबरोबर गंगा दसरा निमित्त करायचे गंगाजलाचे काही प्रभावी उपाय चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आत्तापर्यंत 80% लोक अशी आहेत ज्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. ज्येष्ठ महिन्यातील गंगा पूजा शुभ मानली जाते, कारण माता गंगा प्रथमच ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 10व्या दिवशी पृथ्वीवर आली होती. हा दिवस गंगा दसरा म्हणून ओळखला जातो. गंगा दसऱ्याच्या दिवशी गंगेत स्नान केल्यानं आणि गंगाजलाचा पूजेत उपयोग केल्यास मोक्ष प्राप्त होऊ शकतो. यावर्षी गंगा dussehra 2024ची तारीख किंवा शुभ मुहूर्त काय आहे, या दिवसाचं महत्त्व काय आहे, हे आधी जाणून घेऊयात. गंगा पृथ्वीवर अवतरली तो दिवस गंगा दसरा म्हणून साजरा केला जातो. यंदा 7 जूनपासून गंगा दसरा उत्सव सुरू होत आहे आणि रविवार दिनांक 16 जून 2024 रोजी गंगा दसरा उत्सवाची समाप्ती होईल. या दिवशी गंगा स्नान केल्यानं सर्व प्रकारची पापं धुवून निघतात आणि मनुष्याला जन्ममृत्यूच्या बंधनातून मुक्ती मिळते असेही सांगितले जातं. ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील दशमी तिथी ही 16 जून 2024 रोजी पहाटे 2:32 सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी 17 जून 2024 रोजी पहाटे 4:43 ही तिथी समाप्त होईल. 15 जून 2024 रोजी सकाळी 8:14 हस्त नक्षत्र सुरू होईल. त्याचबरोबर 16 जून 2024 रोजी सकाळी 11:13 हस्त नक्षत्र समाप्त होईल. 14 जून 2024 रोजी संध्याकाळी 7:08 व्यतिपात योग सुरू होणार आहे. त्याचबरोबर तो योग 15 जून रोजी रात्री 8:11 समाप्त होईल. आता गंगा दसऱ्याचं महत्त्व काय? आता ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 10व्या दिवशी हस्त नक्षत्र, व्यतिपात योग, गरकरण आणि आनंद योगात माता गंगा भगवान शिवाच्या केसातून पृथ्वीवर अवतरली होती. म्हणूनच हस्त नक्षत्रातील उपासना आणि शुभकार्य पूर्णतः यशस्वी मानली जातात. गंगा दसऱ्याच्या दिवशी मोक्ष देणाऱ्या देवीची उपासना करणं, पितरांचं रक्षण, पुत्र, नातू आणि इच्छित फल प्रदान करणारे मानलं जातं. या दिवशी अन्न, पाणी, फळ, कपडे, सुहाग, साहित्य, तूप, मीठ, तेल, साखर आणि सोनं या 10 वस्तूंचं दान करावं असं म्हणतात. या दिवशी गंगा दसऱ्याची पूजाविधी काय आहे? तर गंगा दशेराला पवित्र गंगेत स्नान करण्याची परंपरा आहे. मात्र ज्या व्यक्ती नदीत स्नान करू शकत नाही त्यांनी ब्रह्ममुहूर्तावर उठून घरात पाण्यात गंगाजल मिसळूनच स्नान करावं. या दरम्यान ओम नमो गंगाय विश्वरूपिणी नारायणी नमो नमः या मंत्राचा जप करावा. गंगा दशराला नदीकाठी पितरांना नैवेद्य दाखवावा. यामुळे त्यांच्या आत्म्याला समाधान मिळतं. हे शक्य नसेल तर ब्राह्मण किंवा गरजू व्यक्तीला दान करावं. आता प्रत्येक पूजा आणि शुभ कार्यामध्ये गंगाजलाचा वापर केला जातो. त्याचबरोबर मृत व्यक्तीच्या तोंडात पापक्षालन व्हावं म्हणून अखेरचं गंगाजल घातलं जातं. त्यामुळे बहुतेक हिंदू घरांमध्ये गंगाजल ठेवलं जातं. गंगेचं पावित्र्य जपणं हे आपलं कर्तव्य आहे. त्यासाठी काय करावं आणि कोणत्या चुका करू नयेत, तर स्नान केल्याशिवाय गंगाजलाला कधीही स्पर्श करू नये. देहाची शुद्धता महत्त्वाची आहे. त्याचबरोबर मांस आणि मद्यसेवन केलं असेल तर गंगाजलाला कधीही स्पर्श करू नये. देव्हाऱ्यात गंगाजल ठेवताना तिथे नेहमी स्वच्छता ठेवावी. गंगाजल ठेवण्यासाठी घरातील सर्वोत्तम स्थान म्हणजे घराचा ईशान्य कोपरा. ही दिशा देवांची दिशा मानली गेली. त्याचबरोबर प्लास्टिकच्या बाटलीमध्ये गंगाजल कधीही ठेवू नये, कारण प्लास्टिक हे अशुद्ध असून त्यामध्ये जास्त काळ गंगाजल ठेवल्यानं त्यात विषारी रसायनं तयार होतात असं म्हणतात. म्हणून गंगाजल नेहमी पितळी, तांबे किंवा चांदीच्या भांड्यातच ठेवणं चांगलं मानलं जातं. याचबरोबर गंगाजल कधीही अंधारात ठेवू नये. रात्रीच्या वेळी गंगाजलाजवळ मध्यप्रकाशाची व्यवस्था करावी. याचबरोबर घरात सोयरसुतक असेल तर गंगाजलाला कधीही स्पर्श करू नये. बाहेरील अन्य व्यक्तीला त्याचबरोबर नातेवाईकांना गंगाजल शिंपडून घर शुद्धी करण्यास सांगावं. धार्मिक श्रद्धेनुसार गंगा मातेची पूजा करून आणि गंगेचं ध्यान आणि स्नान केल्यानं मनुष्याला वासना, क्रोध, लोभ, आसक्ती, मत्सर, ब्रह्मचर्य, कपट आणि निंदा या 10 प्रकारच्या पापांपासून मुक्ती मिळते असं म्हणतात. गंगा दसऱ्याच्या दिवशी स्नान केल्यानंतर पाण्यानं भरलेली घागर एखाद्या गरजू व्यक्तीला दान करावी. या सणाला हंगामी फळांचं दान करावं, ते शुभ मानलं जातं. शिवाय प्रवास करणाऱ्या लोकांना पिण्याच्या पाण्याची सोय करून द्यावी. असं केल्यानं आपल्याला अत्यंत चांगले परिणाम दिसू लागतात असंही सांगितलं जातं. आता गंगा दसरा उत्सव हा 7 जूनपासून सुरू होऊन तो 16 जूनपर्यंत असणार आहे. या काळामध्ये गंगाजलाचे काही अत्यंत सोपे आणि प्रभावी उपाय या दरम्यान केले जाऊ शकतात. जर तुम्ही कोणत्याही ग्रहदोषाने त्रस्त असाल तर सोमवारी भगवान शिवाची पूजा करावी. या दिवशी भगवान शंकराला गंगाजल अर्पण करावं, यामुळे त्रास दूर होऊ शकतात. त्याचबरोबर दुसरा उपाय म्हणजे गंगाजल पाण्यात मिसळून शनिवारी पिंपळाच्या झाडाला अर्पण केल्यानं सुद्धा समस्यांपासून मुक्ती मिळू शकते. हा एक अत्यंत प्रभावी उपाय मानला जातो. त्याचबरोबर जर तुम्हाला रात्री भयानक स्वप्न पडत असतील तर रात्री झोपण्यापूर्वी आपल्या पलंगावर गंगाजल शिंपडावं. यामुळे वाईट स्वप्न पडत नाहीत आणि आपल्याला चांगली झोप लागते असं म्हणतात.
त्याचबरोबर आपल्या घरामध्ये एखादं लहान मूल असेल ज्याला वाईट नजरेचा त्रास होत असेल तर त्याच्यावर गंगाजल शिंपडावं. यामुळे वाईट नजरेचा प्रभाव दूर होण्यास मदत मिळू शकते. शिवाय आजारांपासून दूर राहण्यासाठी सुद्धा गंगाजल प्रभावी आहे. गंगाजल रोज प्यायल्यास रोग दूर होऊ शकतात. घरामध्ये कलह आणि संकट असल्यास रोज घरात गंगाजल शिंपडावं. असं केल्यानं तणाव दूर राहतो. शिवाय जर आपल्या कुंडलीत शनिदोष असेल तर गंगा सप्तमीच्या दिवशी गंगाजलात काळे तीळ मिसळून पिंपळाच्या झाडाला अर्पण करावे. यामुळे दोष दूर होऊ शकतात. शिवाय गंगा दसऱ्याच्या दिवशी गंगाजल चांदीच्या भांड्यात ठेवून घराच्या ईशान्य कोपऱ्यात ठेवावं. यामुळे पैशाची कमतरता दूर होण्यास नक्कीच मदत मिळू शकते. जर आपल्यावर कर्ज असेल तर पितळी पात्रात गंगाजल ठेवावं आणि हे भांडं घराच्या उत्तर दिशेला ठेवावं. यामुळे आर्थिक परिस्थिती सुधारू लागते असंही सांगितलं जातं. तर गंगा दशहरा उत्सवादरम्यान आपण गंगेच्या पाण्याचे हे उपाय नक्कीच करून बघू शकता, ज्याचे अनुभव तुम्हाला नक्कीच येऊ शकतात. गंगा दसऱ्याची एक पौराणिक कथा आहे. पद्मपुराणानुसार प्राचीन काळी सर्व धर्मांमध्ये पूज्य असलेल्या भगवान ब्रह्मदेवाने आपल्या कमंडलामध्ये पराप्रकृती धर्मद्रव्य ठेवलं होतं. राजा बळीच्या यज्ञाच्या वेळी वामन अवतारातील भगवान विष्णूंचा एक पाय आकाशात आणि ब्रह्मांडात प्रवेश करून ब्रह्मदेवाच्या समोर स्थित होता. त्यावेळी भगवान ब्रह्मदेवांनी आपल्या कमंडलातून पाणी घेऊन भगवान विष्णूच्या चरणांची पूजा केली. पाय धुत असताना भगवान विष्णूंचा पाय हेमकूट पर्वतावर पडला. तेथून हे पाणी भगवान शिवापर्यंत पोहोचलं आणि गंगेच्या रूपात त्यांच्या केसांमध्ये लीन झालं. गंगा बराच वेळ शिवाच्या जटांमध्ये फटकत राहिली. त्यानंतर सूर्यवंशी राजा भगीरथ याने आपल्या पूर्वज सागराच्या 60,000 पुत्रांना वाचवण्यासाठी भगवान शिवाची कठोर तपश्चर्या केली. भगवान शंकरांनी प्रसन्न होऊन गंगेला पृथ्वीवर पाठवलं. यावेळी गंगा 3 प्रवाहात प्रकट होऊन तिन्ही लोकात गेली आणि त्रिस्त्रोता नावानं जगात प्रसिद्ध झाली. तर अशा प्रकारे गंगा दसरा साजरा करण्याचं महत्त्व आणि पौराणिक कथा आहे. तुम्ही सुद्धा गंगा दसरा उत्सव साजरा करता का? आणि या दरम्यान गंगाजलाचे कोणते उपाय तुम्ही करता, त्याचे काय अनुभव तुम्हाला आलेत, कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.